मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अजित पवारांना इशारा देत सडकून टीका केली. मराठ्यांच्या विरोधात बोलतात तर तुमचं राजकीय करिअर बाद व्हायला काहीच टाईम लागणार नाही, असा सणसणीत इशारा मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांना दिलाय. त्याचबरोबर तुम तुम्हीच राज्यातले गुन्हे घडविले हे सिद्ध होत आहे, ते उघड देखील होईल, असा गंभीर आरोप करत आम्ही मराठ्यांना संपवणार, मराठ्यांचे मुद्दे पाडायचे हे तुमचे पूर्वीचे विचार आजही आहेत, अशी जाहीर टीका देखील यावेळी मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर केली आहे. तर यावेळी जरांगे पाटलांनी गोपीचंद पडळकरांनी केलेल्या अर्धवटरावर म्हणूनच्या टीकेवर बोलणं टाळलं. ते बीडच्या गोदापट्ट्यातल्या मीडियाशी बोलत होते.
नाही, सध्या तरी आम्ही त्यांना विरोधक नाही मानत, नंतर बघू. त्याचा त्याचा लोकशाहीचा अधिकार आहे, जो तो जाऊ शकतो, असं काय कोणाला बंधन नाही आहे की कोणी कोणाच्या मेळाव्याला किंवा कार्यक्रमाला जायचं नाही. आमची लढाई ओबीसी आरक्षणासाठी ती सुरू राहणार आहे आणि आम्ही ते मिळवणार आहे, याच्यावरती मात्र आम्ही ठाम आहे. परंतु कोणी कोणाच्या कार्यक्रमाला जायचं नाही जायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय, त्याच्यात आम्ही डोकावण्याचं काही कारण नाही. बघून टायमाला म्हणा, तुम्ही पहिल्यापासून हेच केलं मराठ्यांसाठी, तुम्हाला दुसरं आयुष्यात काय नाही आलं. कधी काळी तरी ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीसाठी पाऊल उचलायचे का? तुमच्या पक्षात जे आहे ना तो जातीसाठी पाऊल उचलतोय, त्याला पाठबळ देऊन तुम्ही मराठ्यांच्या पोराचे मुर्दे पाडायचे का मध्यस्थी कारणीभूत बनू नका. तुमच्या पक्षातला माणूसच जातीवाद करतोय आणि दंगली भडवण्याच्या भाषा करतोय, याचा अर्थ तुम्ही इतक्या दिवस जे गप बसलेला होतात त्याचा आत्ता उघड झालेलं दिसतंय की तुम्हीच त्याला मराठ्यांच्या विषयी भडकीत होतात. आज तुमच्या ह्या शब्दांना, तुमच्या विचारांना आता आमच्या लक्षात यायला लागलं मराठ्यांच्या. जर मराठ्यांनी तुम्ही पहिल्यापासूनच मराठ्यांच्या बाजूने नव्हतात हे पुन्हा एकदा सिद्ध करू नका, कारण आताचा मराठा आणि पूर्वीच्या मराठ्यात खूप फरक आहे. राजकीय करिअर बाद व्हायला टाईम नाही लागणार. तुम्ही आमच्या लेकरांना जर बाद करायला निघालात त्याच्या हाताने तर, कारण त्याला पुढं घातलं त्यावेळेस तुमचं तोंड नाही उघडलं की जाती जातीत बोलू नको, भडकाऊ भाषण करू नको. कोय त्या कुऱ्हाडीचे भाषा केल्या तेव्हा कुठं गेलता? तेव्हा नाही का मराठ्यांचे पोरं दिसले? आम्ही कोणत्या पक्षाचे नाहीत किंवा कोणत्या गटातटाचे नाहीत.